तर MR & MRS SORTE या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पहिला ब्लॉग आमचा झालेला आहे, घरात शुभकार्य आहे ह्याबद्दल ब्लॉग झालेला आहे आणि आता आमच्या नवीन ब्लॉगला पुन्हा सुरुवात होत आहे. तर इथे बघू शकता बरंचसं लगेज इथे पॅक आहे आणि अर्ध लगेज गेलेलं आहे गाडीमध्ये आणि आता आम्ही निघालो हळदीला. तर सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आता आम्ही निघालो हळदीला जावेच्या घरी, त्यांच्या मुलाचं लग्न आहे. तर अर्ध सामान तर गाडीत आहे. चला तर मग तुम्ही पण आमच्याबरोबर. चला तर आता फायनली आम्ही निघालेलो आहोत. इथे बघू शकता गाडीमध्ये ते पुढे मुलगी बसलेली आहे, मिस्टर आहेत आणि ब्रुनो आणि इथे पाठीमागे मी.
मांडीवरती घे.
आम्ही घरी आलेलो आहोत आणि इथे बघू शकता जे आपण हळदीच्या आधी मुलाला जो उटणं तेल उटण्याने आंघोळ घालतो सो त्याचे प्रिपरेशन चाललेलं आहे. इथे मी उटणं घेतलेलं आहे, चंदन पावडर आहे आणि मुलतानी माती, हे आम्ही असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मुलाला तेल हळद पाणी करणार आहोत आणि नंतर मग आपला नवरदेव तयार होणार आहे लग्नाला.
थांब की फोटो नाही काढला, घातलीच होय, घातलीच होय, थांब की जरा.
तिकडे तिकडे जाऊ, तिकडे जाऊ ना.
इकडे जरा लांबून काढा, तिचा फेस कुठे येतोय? अजून अजून हा हे इथे मारायचं.
हा हे काय, हा मग केलं की अच्छा इथं मारायचं आहे बरं.
पुढे या, पुढे या.
दिस
पोट नको दाखवू, चेहरा बिरा नको दाखवू.
हा इथेच फक्त मध्ये मध्ये क्लिक करत राहा.
थांब अजून एक. हा बस झालं.
पॉज पॉज करा, हे पॉज करा, हे पॉज करा.
पोट दिसतं बाकी काही नाही.
दिसू दे.
काय दे इकडं, तो ब्लॉग चालू आहे, ह्याच्यात पाहिजे तर फोटो काढ इकडे वरती.
तोही माझा ब्लॉग चालू आहे, तुम्ही हे फोटो काढ.
हे बघ.
संजय
खरंच संजय दत्त दिसतोय. पप्पा ती लाईट नाही लागत का हो?
नाही.
ते टिळेला हात लावू म्हणला ना. थांब जरा एक मिनिट हा. बघ इकडे.
पाणी
गोड दे त्याला खायला.
ए लिंबू पण नाही लावणार.
अरे
ते वात वर नाही केलेली ना त्यांनी जास्त. ते असं मी वात.
काढी दे.
नाही हवा लागते त्यामुळे बंद करू दे का?
पाठचा बॅकग्राऊंड सर्व क्लिअर करा. ते बाजू पाठी कोण बसतंय?
हा हा.
हे घे.
असं कॅमेरा.
गोड खायला लागला ना गोवा.
गणपती बाप्पा.
मोरया.
लई मोठा झाले बरोबर झाले जरा.
व्हिडिओ विसर्जन नाही.
थांबा. ज्योती, एक मिनिट.
मी मारले धडाधड तर सर.
अँगलमध्ये बसत नाही.
तू पण घे करून हा मग.
धरा.
बघती या बघती नाही.
अजून
टाक की आता, माझ्याकडे काय आहे त्याचं? माझ्याकडे काय आहे?
हे झुमिंग कमी आहे का नाही? झुमिंग मला वाटतं जास्त आहे. गणेश, बघ जरा.
हे काय आहे ज्योती?
एक मिनिट थांब.
खर्च करत बसलीस तू हा? एकच बसणार पोरीसाठी.
इकडे बघ. ज्योती, वंदना, स्वप्नील.
आमच्या पण साड्या घे बाळा दोघे.
हा, बघ की व्हिडिओ चालू आहे,
किसका पूछ, किसका पूछ.
ज्योती, इकडे बघ.
व्हिडिओ मध्ये बोलतोय ते येतंय ते.
ज्योती, खडा धर. खडा धर, इकडे बघ. स्माइल स्वप्नील.
दात जरा चालू बाबा.
घातलं का? हां हां,
हम्म?
नाही,
दुसरा काका दिसतोय, दुसरा काका दिसतोय.
रोजगाराचा लुक नाहीये.
नाही, बरोबर आहे.
बरोबर. हां, चला, झालं झालं.
ये तू करून घे.
आता काय, आता तुम्ही करून घ्या.
बघ बघ, तू पण ये ना.
हां.
काय नाही.
तू फक्त घ्यायला बस.
एसीला एसीला.
ठीक आहे, घे.
लावली आहे.
पाठीशी राहा तिच्या.
हम्म.
ती पण ये मध्ये.
चला, चालू आहे. हां, किक मारले. हम्म.
ते कूलर पण बंद करून ठेवलाय ना.
कूलर का बंद केलाय सर?
वात हे होते. हा, ते चालय कूलर.
आता व्यवस्थित होईल. पण ना जरा मध्ये अशी अशी आहे, अशी आहे, दोघांच्या मध्ये आहे इकडे.
नाही, बटन बंद आहे. ज्योती, बटन बंद आहे.
ये सर.
जा.
आओ.
तू एकच कर आणि मग
मेरे समझ की आओ. आई फक्त बाहेर समज.
आता तिला विचार, तू काय आणलंस?
सांग, दिलं ना पप्पानी?
एक पार्टी दिली आहे.
मी अगरबत्ती करते.
भक्ती.
दोन्ही मागतात, एक पार्टी सिंगल ना, एक पार्टी बाकी आहे ना.
हे चांगलं आहे का भक्ती करायला.
एक पार्टी, एक अलग पार्टी सिंगल.
जा त्याच्या संगती उभे राहा तुम्ही दोघी पण.
ऐक की.
मग तिला लय भारी लागले
हा,
ये तू.
वाटतं.
खांद्यावर खांद्यावर हात ठेव, खांद्यावर हात ठेव,
मग तू भक्तीच्या बाजूला जा.
इकडे ये, इकडे चल.
खांद्यावर हात ठेवा.
चला, हे बघ स्वप्न, इकडे बघ, तिकडे बघ पटापट.
काकाला घाला.
आता इकडे बघ. हा, चला.
व्हिडिओ
हा, व्हिडिओ आहे, व्हिडिओ पण आहे मध्ये, फोटो पण घेतोय.
फोटो घेतले की सगळं
हा, ते एडिट करून टाकतात.
चांगले चांगले बघत
माझ्या बोटाला नको
इथून काढ, लांबून काढ पाहिजे. हा, बोट काढ की आहे इकडनं.
अरे इथं भाकरी घाल.
ज्योती धर की, धर धर.
हा नंतर.
हा, आता किती वेळ काढता?
थांबा, आता देवाचं आहे का?
मॅट बीट मारू काय पाठीमागून?
त्या बदकला कर ना, बदकला.
हे जास्तीच एक काढ बघू
हे गणेश देतो तुम्ही.
टायमिंग आपलं खराब नको करायला.
नाही निघालं तर पैसे परत घ्या.
मम्मीला बघ, दोघं पण बघा.
हात लावायचे त्याच्या खांद्याला.
वंदना, वंदना, थांबा, तसंच हात खांद्याला लावून उभे राहा.
यार मम्मी, तू ड्रेस तरी घालायला पाहिजे होता.
मला काय माहिती आता एवढं, मी म्हटलं केक येणार आहे वाटलं मग.
हा, अरे ते आता काय आहे?
व्यवस्थित पडलं.
कशाला
हाय की.
नाही, ते हे करायचं ना, तेल लावतोय माथ्यावर.
टोपी नाही घालायची ती, आता तेल लावलं ना.
समोरून काढ की रे असा, इथून समोरून की एवढं.
एक ह्या कोपऱ्याला उभं राहावं, एक ह्या कोपऱ्याला उभं राहावं.
नाही, एवढं समोरून येतोय की चांगला फोटो. ठीक आहे.
कॉटनची आहे का तुझी?
हो.
हो.
ड्रेस कॉटनचा आहे हो.
हो. का काय आलं?
ए मांडवी चड्डी हा पॅन्ट वर कर.
सोड.
ये हात साफ करायला लागली पण.
काय झालं हे? डार्क काय?
तुम्ही कधी हे बघ मध्ये.
अरे असू दे ना, काय आहे, चेन आहे, उठणं आहे, माहिती आहे का किती त्याच्यामध्ये हे आहे.
टॅनिंग निघली पाहिजे सगळं.
ए, तुझी मुंडी वरती कर वंदना. दिसत नाही तुमच्या आईला त्याच्या.
असू द्या.
लाव
इथून वरून ना खालून वरती.
सारखं सारखं थोडं थोडं करत.
बॅग. हा.
येणार की बाय माझे, तू तर पहिली, तू तर करवलीस.
ए जमिनी आहे.
ए सोनाली, याच्या कानाच्या पाठी पण लाव.
धर, धर.
इथे राहील, इथे राहील.
हे घे ना. अगं हे घे ना.
फटाफट खटका लाव.
नको मारू बाबा.
लग्न झाले.
हो.
ये पण.
थांब, त्याला श्वास घेऊ दे बिचाराला.
हो पप्पा, माझ्या कानाला हात लावतो माझ्या पप्पा.
तुझं मनात माझ्या पोराला कानाला हात लावतात पप्पा.
हो हो, कान माझा.
उमा.
ये आता एक फोटो काढायचा. कानावर नीट बसव, पाय जवळ जवळ.
ते ये तू इकडे.
वो है बाजू वाला है उधर, वो बिल्डिंग में.
मोबाईल में
वो देख, बाजू के बिल्डिंग में.
बाजू की बिल्डिंग में.
दरवाजा लावायचे असं वापरून बघतात.
ए ये अशी बघते तुम्ही दोघी पण.
हाँ.
हा, मी काढतो.
हात एक साईडला कानाला फोटो काढ. काढा.
झालं आता.